आपण पाहतात DMP news, आवाज जनतेचा, सर्वसामान्याचा.
नमस्कार, DMP news मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज लोणीचे बाबा आज श्री आसाराम गुंड यांच्या घरी पदयात्रा आलेली आहे. तर सालाबादप्रमाणे लोणीचे आश्रमातून लोणीचे बाबा हे सर्व भक्तमंडळींसोबत पदयात्रा ही दर सालानुसार आजही 13 वर्षापासून डोमेग्राम या ठिकाणी जात आहे. तर आज बाबाचं दर्शन घेऊयात. बाबा, किती ठिकाणावरून आज आपण भेट देत आला आणि किती तारखेपासून सुरुवात झाली?
म्हणजे ही पदयात्रा सुरुवात झाली 5 दिवस होत आहेत. उद्या आम्हाला संध्याकाळी डोमेग्रामला पोहोचायला. तर 22 तारखेला निघाली. 22 तारखेला निघाली तर लोणीवरून निमगाव, निमगाववरून सुदामवाडी, सुदामवाडीवरून बोरसर, बोरसरवरून पालखेड, पालखेडवरून निघालो सागज, आणि आता आज सागजवरून निघालो तर वक्ती पानवी आणि वक्ती पानवीहून गाडी पिंपळगाव. ही मध्ये आपली आसाराम पाटील यांची ही वस्ती. या गुंड परिवाराच्या विनंतीला आग्रहाला मान देऊन या ठिकाणी पदयात्रा थांबवण्यात आलेली आहे आणि ही पदयात्रा उद्या सकाळी डोमेग्राम इथं प्रस्थान करेल.
आजचा पदयात्रेचा कितवा दिवस आहे तुमचा?
आजचा हा चौथा दिवस आहे, उद्या पाचवा दिवस.
बरोबर.
पाचव्या दिवशी पोहोचतो.
बरोबर, नक्कीच. तर आपण आपल्या समाजाला एक काय संदेश देऊ शकता?
एक समाज प्रबोधन या हेतूने, कारण जी सद्भक्त मंडळी आहे या सद्भक्त मंडळीला धर्माचं तत्वज्ञान काय आहे आणि ज्या प्रवासामध्ये जे जे भक्त मंडळी येतात त्यांना देखील धर्म काय आहे, चक्रधर स्वामींचा अवतार कार्य काय आहे, हे समाज प्रबोधनाच्या माध्यमातून धर्माचा प्रचार करण्याच्या हेतूने आणि औचित्य साधून कोणतं की महाशिवरात्र, या महाशिवरात्राचं औचित्य साधून 5 दिवस हा आमचा उपक्रम चालत असतो. समाजाला रोज संध्याकाळी ज्या ठिकाणी मुक्कामी राहू किंवा दुपारच्या टायमाला असो त्या ठिकाणी प्रवचन रूपाने मार्गदर्शन करत असतात. आमच्यासोबत काही प्रवचनकार आहेत, आमचे स्नेही गुरुबंधू महंत श्री राजधर बाबा अमृते हे प्रामुख्याने आपल्या पदयात्रेकरूंना सर्वांना मार्गदर्शन प्रवचन करतात. आणि इतरही काही आहेत वक्ते आहेत बोलणारे, काही महिला आहेत, काही मुली आहेत, काही मुलं आहेत आणि काही सद्भक्त आमचे नाशिक येथील सद्भक्त या पदयात्रेचं संचलन करणारे सन्माननीय श्री आव्हाड सर.
आवड सर.
आव्हाड सर हे फार मोठ्या जरी हाती अंतःकरणापासून प्रत्येक ठिकाणी नियोजन करण्यासाठी उपस्थित राहतात, सर्वांना मार्गदर्शन करतात, असं बसा, असं उठा, या ठिकाणी चला, असं सर्व प्रकारे नियोजन करण्यासाठी ते उपस्थित राहतात. या सर्वांच्या सहकार्यातून ही पदयात्रा चालत असते. आणि उद्या ह्या पदयात्रेचा डोमेग्राम, श्री क्षेत्र डोमेग्राम त्या ठिकाणी स्वामींचं वास्तव्य जवळजवळ 10 महिने होतं.
अच्छा,
सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचं वास्तव्य ती एक जणू आमच्या मानवापंथीयाच्या दृष्टीने असलेली काशी, अशा काशी क्षेत्राच्या ठिकाणी हा सर्व परिवार आम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने जातो.
काशी काशी.
आणि त्या ठिकाणी स्थानवंदन, ज्या ज्या ठिकाणी श्री चक्रधर महाराजांनी 10 महिन्यामध्ये वास्तव्य ज्या ज्या ठिकाणी केलं त्या त्या ठिकाणी मंदिरं बांधण्यात आलेले आहेत. 4 महिने एका ठिकाणी, एका ठिकाणी 6 महिने, म्हणजे गावामध्ये 4 महिने होते मुक्कामी आणि खाली छिन्नस्थळी म्हणून एक स्थान आहे त्या ठिकाणी 6 महिने, असा 10 महिन्याचा उपक्रम या स्वामींच्या काळामध्ये अनेक प्रकारचे भक्तिजन त्या ठिकाणी येत होते. सर्वांना सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज प्रभूंनी अनेक जीवांचा उद्धार करण्यासाठी कोणाला ज्ञान दिलं, कोणाला वेद दिला, कोणाला बोध दिला, कोणाला प्रेम दिलं, असे अनेक प्रकारचे जीवोद्धरणाचे कार्य स्वामींनी केले आहेत.
दंडोत बाबा, दंडोत.
तसेच आमच्या या पदयात्रेकरूंना देखील जीवोद्धरणाचा हेतू, आपल्या जीवाचा उद्धार व्हावा या हेतूने ही पदयात्रा निघालेली असते. आणि उद्या दुपारी 9-10 वाजेच्या दरम्यान डोमेग्रामला पोहोचते आणि त्या ठिकाणी जाऊन आमचं स्थानवंदन, प्रसाद वंदन, देवदेवपूजा, भजन पूजन, ना अन्नदान, द्रव्यदान काय असेल सगळा विधी उद्या शिवरात्रीच्या निमित्त त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
नक्कीच बाबांनी सांगितल्याप्रमाणे की सर्व भक्त परिवारामध्ये ज्याप्रमाणे समाजामध्ये वावरत असताना कसं आपण देवत नामस्मरण करायला पाहिजे, कसं एकमेकांसोबत एकमेकांची मदत करणं, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्यांनी आपल्याला एक थोडक्यात वृत्तांत सांगितला, दृष्टांत दिला. नक्कीच बाबाचे मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
चक्रधर स्वामी की जय.
तसंच त्यांच्या संपूर्ण टीमनं जसं सहकार्य केलं, जसं बाबांनी सांगितलं, काय नाव साहेब तुमचं? आव्हाड. आव्हाड सरांचं त्यांनी आवर्जून नाव घेतलं.
बोला चक्रधर स्वामी की.
त्याचबरोबर इतर सर्व मंडळी असतील व आपला सर्व भक्त परिवार एक खूप आगळा वेगळा एक खूप असं मन भारावून गेलं माझं. का बोलता बोलता मी हा पण विचार करत होतो, आज एवढे सगळे कष्टाने उन्हा तानात हे सर्व भक्त परिवार येत आहेत, पायी दिंडी आपलं पायी पदयात्रा करतायत, म्हणजे हा खूप मोठा तपश्चर्याचा म्हणजे खूप मोठा योग आहे हा.
फार मोठ्या कष्टाने उन्हा ताना कष्ट सहन करत
आणि याचा एक मी भाग्य समजतो का आज बाबाच्या चरणी नतमस्तक का त्यांच्या आशीर्वादाने आज त्यांनी दोन शब्द आपल्याला सांगितले, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. DMP news, आवाज जनतेचा. लाईक करा, शेअर करा.